समृद्धी महामार्गावर भले मोठे खिळे, धक्कादायक कारण आलं समोर. छत्रपती संभाजीनगर समृद्धी महामार्गावरील माळीवाडा इंटरचेंज येथे रस्त्यावर भले मोठे खिळे होते आणि यामुळे अनेक वाहनं खिळ्यावरून गेले आणि पंक्चर झाली आहे. सुदैवाने यात कुठला मोठा अपघात झालेला नाही. या प्रकरणी वाहनधारकांनी सोशल मीडियातून प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केलेला आहे. ही घटना मंगळवार दिनांक नऊ रोजी रात्री घडली आहे. या प्रकरणी आता प्रशासनाची बाजू समोर आलेली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की लांब पल्ल्याचा प्रवास कमी वेळेत सुखकर व्हावा यासाठी समृद्धी महामार्गाची संकल्पना आणली, मात्र हा समृद्धी महामार्ग नेहमी चर्चेत येत असतो. आता छत्रपती संभाजीनगर येथील माळीवाडा इंटरचेंज येथे महामार्गावर खिळे अंतरले आणि अनेक वाहने यामध्ये पंक्चर झालेली आहेत. सुदैवाने यात कुठल्याही मोठा अपघात झालेला नाही. मात्र या घटनेनंतर वाहनधारकांनी सोशल मीडियावर व्हिडिओ करून प्रशासनाबाबत संताप व्यक्त केला आहे.
अ, समृद्धी महामार्गावरती खिळे असल्याबाबतचा जो व्हिडिओ रात्री व्हायरल झाला होता, तर त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की समृद्धी महामार्गावरचा चोपन्न किलोमीटरचा जो पॅच आहे त्याच्या मेंटेनन्सचं काम चालू होतं आणि ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे तर त्या ठिकाणी मेंटेनन्सचं काम चालू असताना म्हणजे जवळपास मागच्या एक आठ दिवसापासून हे काम चालू आहे. लेन नंबर एक वरती काम चालू आहे, लेन नंबर दोन आणि तीन ह्या सुरू होत्या. लेन नंबर एकचं काम चालू असताना त्याला प्रॉपर व्यवस्थित बॅरिकेटिंगसुद्धा केलेलं होतं आणि हे काम करत असताना जे इंजेक्टेबल नोझल्स असतात तर ते त्याच्यामध्ये बसून त्याच्यामध्ये केमिकल सोडलं जातं, जेणेकरून ब्रिजची स्ट्रेंथ स्ट्रेंथनिंग होते. ते काम चालू होतं आणि ते काल सकाळी लावलं होतं आणि म्हणजे आज सकाळी ते काढलं गेलेलं आहे. अ, जवळपास चोवीस तासाची ही प्रोसिजर आहे. अ, अशा प्रकारचे कुठलेही खिळे लावण्यात आलेले आहेत किंवा काही हे सगळी असा प्रकार कुठलाही घडलेला नाही. आणि ज्यावेळेस हा रात्री बॅरिकेड्स त्या ठिकाणी लावलेले होते, आ- कुठल्या तरी एका अज्ञात व्हेकलनं ते बॅरिकेड्स तोडले गेलेले आहेत, त्यामुळे जे दोन तीन व्हेकल्स आले ते पंक्चर झालेले आहेत. अ, ब- ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस एच एस पीचे पोलीस आणि दौलताबाद अ, पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ घटनास्थळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मी अ, सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. प्रशासन अ, पूर्णरित्या दक्ष आहे. जे